अरे जली को आग बुझी को राख कहते हैं, जली को आग बुझी को राख कहते हैं, और वो राख से पैदा हुआ उसे कुल्ली काका कहते हैं. खामोश. हा, अरे दोन तर पोरी पळाल्या, तिसऱ्या पोरीचं लग्न जुळलं आहे. मग अरे खुशीच खुशी आहे. पत्रिका वाटायला चाललो. हा, हे कुठं राहिली? अहो ये ना बा, नाही तेव्हा तर मागे मागे, आज कोण आहे?
येते ना, येते. आता तुमच्यासारखं चालत चालत चांगलं पडत नाही माझ्याच्यानं.
हा
आणि बापरे, माझ्या नसाला जसा कलेक्टर जावई शोधला, साधा शेतकरीच आहे म्हणलं.
हा, अहो शेतकरी आहे तर का कमी आहे का? अरे शेतकरी पिकवल तर तो कलेक्टर खाईल, नाही तर का खाईल आंबळीचा भुरका. हा
माझे मा कोटचा होय हा, कोटचा होय हा.
हा, ते आपल्या घराजवळची आहे ना, ते उजव्या बाजूला राहते ते.
कोण? उजव्या बाजूला. हा, पोरगी.
हा हा, तिचा गाऊन वाढत होता, रात्री चोरलो त्याचा शिवलो शर्ट.
हा, आता मला सांगा, हे चोरीची धंदे कधीपासून चालू केलं तुम्ही?
कधीपासून म्हणजे मला आवडला, चांगला दिसला, बस. अरे जली को आग बुझी को राख कहते हैं, और वो राख से पैदा हुआ उसे.
बोला समोर, बोला समोर. याच्यानंतर एक जरी शब्द बोलला तर टाकलं करून ठेवते मी तुमचं. काय चाललं तुमचं, काय चाललं? रस्ताभर काय सारे बघावून टाकलं तुम्ही माझे.
अरे तर खुशी झाली.
आणि मी म्हणते म्हणूनच ते शिवा घेत होती तेवढी, तरी मी म्हणते देते कोणाला ते बाबा शिवा.
हा, देऊ दे ना, तिने तिथं काम केलं. शिवा का आम्हाला लागतात का?
नाही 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 नाही.
मग आणि मला वाटतं जास्त शिवा दिला नसेल.
हो का?
हा,
ऐकत असतं ना, चांगले काय टाकून गेले असते ना जरा.
असं देऊ दे देऊ दे, काय नाव आहे, पण शवक तर झाला का नाही?
हा ना? बरं झालं, सरळ झालं तर दुनियाभराचे नखरे भरून ठेवले.
हा, जली को आग बुझी को राख कहते हैं.
हो हो हो, बोला.
अरे तर मरू दे नका थोडं.
अजिबात बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही.
हा, म्हणजे मग कसा दिसतो?
बापा,
हा, हो, घरून निघालो.
आलो, चांगला मेकअप बिकअप करून चांगली पुरी बुरी होती, आणि आता काऊन काळी दिसतस?
हो. पा म्हातारा माणूस काळा काळाच म्हणावा आणि काऊन काळी काळी दिसत म्हणजे भुरी भुरी काय आहे मी. हा
काळा काळा चष्मा.
काळा बरं आधी बाहेर काळा बरं तो आधी.
हा
माझे मा एक दंडी गायब झाली. हा का हो,
हा
हा का हो?
हा चष्मा
चष्मा होय दिसत आहे मला, पण काय तरी नाही त्याची दंडी गायब झाली आहे.
कैवरी दंडी राहील हो? थंडी राहायची वेळ नाहीये.
आणि हा का हो, आता आता अँटीना लावला आहे मी.
हा हा अँटिना म्हणजे गावच्या ज्याचे नवरे मेले, ज्यांचे नवरे सोडला आहे, असे कोण कुठे आहे ते बरोबर इथं दिसते
हा हा हो, वा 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 वा.
आणि आपोआप येतात ते, म्हणून समाजसेवा करतो.
असं तुमच्या ह्या समाजसेवेला एक दिवस मला बाहेर जाण्याची वेळ, माझ्या माहेरी जाण्याची वेळ येणार आहे.
बाहेर काय जाऊन काय भावाने नवरा करता
तुमच्यासारखी आहे तिच्या त्याच्या मागे धावणारी. ड्रायव्हर हो, तुमच्यासारखं उचलाल होते.
उचल्या नको म्हणू.
हा मग आता म्हणतात तर घोबड तोंडे गावभर हिंडत अशी गोष्ट. गावातूनच गेलाय, काही गावात नाही राहिलाय.
कामातून गेलो वर्षा यावं तर तुझ्या कामात आव.
कायच्या कामाचे आहो म्हणा, काही कामाचे नाही.
मग
आणि नशीब समजा तुमच्या, मी तुमच्याजवळ टिकले गेली आहे. माझ्या जागी जर दुसरी राहिली असती ना तर सरळ दुसरा ना तुला दुसरा म्हणत होतं.
नवरे बोलतच ना तेव्हा मग अहो या नव या नव
मी म्हणते या ना बाबा.
काय जाऊ दे. पण तुला सांगतो मी आता 15 दिवसासाठी नाही का मी माझ्या इनीला घरी आणतो.
हा
तुझी गेला काम धंदा.
का रे का रे
हा तिची तब्येत खुश करायची आहे.
तुम्ही तब्येत खुश करता?
अरे मग तिचा पाहुणचार करीन, चांगली करीन तर माझ्या पोरीने सुखात ठेवा. हा
तिचा पाहुणचार करायला आहे, मी मेलो नाही. आणि तुमच्या असे नखरे आले ना, माझी पोरगी तिथं नाही घरी आल्याशिवाय राहणार नाही अजिबात. तिच्यासमोर भेटायचं नाही.
असं मी तर ऐकलं तुझा युवाई दंते बाज आहे ना, फार तुझी तब्येतच मला खुश करते.
हा हो हो हो, पाहा ना, हो माझा इवाय दणकेबाज आहे, बिचारा साधा भोळा आहे.
हा
तुमची इवाय नाही का दणकेबाज आहे, म्हणून पाहिलं फुल फॅशन होतं बघा.
जली को आग बुझी को राख कहते हैं, और वो राख से पैदा हुआ.
नाही आता नाही.
आहे ना? आणि मला सांगा, ह्या दोन दोन पत्रिका काय छापल्या तुम्ही?
या पत्रिकेचं कामच कोणतं आहे? कोणतं काम आहे सांगतो.
पत्रिकेचं काम नाही.
एक म्हणजे कोणत्या तारखेला आहे ते आणि स्थळ म्हणजे कुठं आहे ते, हे दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत ना.
हो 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 हो
तर मग त्या काय काय त्या द्यायचा त्याला म्हणायचं, बाबू तुम्ही वाचा, वापस द्या.
हा
याच्यावर तुम्ही या या तारखेला या ठिकाणी हेच पत्रिका दुसऱ्याला द्यायची, काम खतम.
असं तेही ठीक आहे, पण ह्या दोन कलरच्या दोन कशाला?
हा हा, हे आहे बायासाठी आणि हे आहे माणसाचं.
हा बापरे, बायासाठी एवढी मोठी आणि माणसासाठी ते तेवढीशी.
बायाचं केवढं मोठं.
असे असे असे
अहो तू सांगूच नाही समोर.
तुम्ही बरोबर बोलतच नाही, चांगली वाकड्यामध्ये जाण्याची सवय पडली आहे ना.
अरे बोलत आहो मी, पण तू ऐकून नाही घेस ना.
मी ऐकून राहिले.
ही मोठी याच्यासाठी की बाया जास्तीत जास्त आल्या पाहिजे. अरे सांगून ठेवतो रखमे, बहुत झालं तुझं, आता तू बसून राहत.
हा काय
पोरीच्या लग्नामध्ये ते येणाऱ्या बाया कामं करतात.
घ्या, माझ्या पोरीचं लग्न, माझ्या पोरीच्या लग्नात का मग मी त्या बाया कशाला तुम्ही त्या बिचाऱ्याला लग्न लावायला येते.
नाही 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 नाही, ह्या कामं करतील, तू बसून राहत. आणि तुझे कामं झाले का एक एक माझ्याकडे पाठवा.
असं म्हणा ना की माझ्यासाठी बनवतो म्हणून, तरीच माणूस अजवर या माणसाला दया नाही माया नाही, कधी गिलास पाणी नाही घेतलं आपल्या हातानं. जर कशी काय दया आली का बापा म्हणलं.
हा हा,
इवान पाहिलं तेव्हा तसं वाढवल्यासारखं करते.
मग अरे क्या दिखती रे मेरी गुलाब जामुन. हा हा हा, मार डाला. पण काय म्हण रखमे, तीन लेकराची माय झालीस ना, तरी पण अजून मात्र.
अहो हे बघा, हे सगळं आपल्याला तर या वेळेस शोभत नाही अजिबात.
पहा रखमे, माणसाचं वय निसर्ग वाढवत राहते, ते त्याचं काम करते.
हो हो,
जितके दिवस आपल्या जवळ आहे तितके दिवस आपण आनंदाने जगायला पाहिजे.
अरे देवा, हे मात्र तुम्ही बरोबर बोलाल.
मग का माणसाला एकदा जन्म भेटतो, त्याचा उपयोग माणसाने घ्यायला पाहिजे.
हो हो
हसत खुशत राहिले पाहिजे. बाकीच्या वस्तू आहे की नाही?
एकदम बरोबर.
तुला काय वाटत होतं की बा आपल्या दोन पोरी पळाल्या, तिसरीचं लग्न होतं का नाही होत?
हो हा, तर दोन पोरी पडून गेल्यानंतर वाटणार ना दुसरी जाईल बाबा पडून म्हणून.
पण मग तिसरीचं लग्न जुळलं की नाही?
हो,
मग अरे असं कसं होत नाही, असं कसं होत नाही, अरे असं कसं होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही, झाल्याशिवाय राहत नाही. मोर्चा कुठे झाला तुमचा?
हा मोर्चा नाही बाबू.
हा.
हा, तिसऱ्या पोरीचं लग्न जुळलं आहे.
अरे वा, क्या बात है, अभिनंदन काकू, अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अभिनंदन.
हा,
झालं का? आता काय सांगितलं होतं तुम्हाला?
नाही, आता बरेच दिवसानंतर भेटली का नाही?
हो, हो, हो. बापू मला बऱ्याच दिवसांनी मिळाला, मी नाही केला होता.
तू कोणाची बघलीस?
अशी घेतो नाही.
नाही, असं पण फार चांगली गोष्ट आहे. अरे बाप्पा, माझ्या इकडे लक्षच नाही.
हं?
हा पॅन्ट का बाबा कोणचं आहे?
हा, हे आमच्या घरात शेजारी आहे ना, कोणावर ते तिचं नाव नाही घेऊ शकत.
हा,
हो, नाव नाही घेऊ शकत आहे. तिच्या तोंडात तोंड टाकून मस्त गुलू गुलू करू लागते.
हा,
तोंडात तोंड टाकते म्हणून तर अर्धे दात केले.
बापा
खाल्लं का की ना
याला खाल्लं ना काय?
ओलांडलं ओलांडलं.
खाल्लेली दुसरी काय माहिती कशी ते.
हा, तर तिचा गाऊन वाढत होता बाबू.
गाऊन?
हा, तो चोरलो आणि शिवलो शर्ट.
हा, शाबास, वा वा.
जली को आग बुझी को राख कहते. अरे होत नाही, नाही अव नाही म्हणत, नाही म्हणत, नाही म्हणत.
बोलायचं नाही अजिबात.
म्हणूनच म्हटलं एवढा नरम कपडा काऊन नाही म्हणून.
काय करतो कपडा नाही काय
हो, अच्छा, म्हणलं तो
मस्त नरम नरम आहे.
गॉगल बिगल
हा,
हा एंटी नाही दिसतो. आम्हा आई कोणती फॅशन आहे नवीन?
ह्या इंजिन आहे गावामध्ये.
हा
गाव सांगू तू?
हा सांगतो करणं तुम्ही करा आणि सांगण्याचं काम मी करतो.
हा
हा
बापू त्याचं काय आहे ना, गावामध्ये कसं रडल्या गाजल्या ज्याचे नंबर मेले आहे अशा बाया नाही का गावामध्ये असल्या तर यायला जाण्याची काही गरज नाही आहे.
हा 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 हा.
त्याचं तिला सांगते कोण विधवा आहे, कोण रडली आहे, कोण गाजली आहे म्हणून मग हात जाते तिच्याकडे.
हे समाजसेवेसाठी होय का?
हा, समाजसेवेसाठी.
वा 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 वा. हे बापून राहू द्या.
आणि तुमचा पण बरोबर पाहिला नाही कुठंच मग.
तर मारो ना मी हे इकडचे पाहिलो ना मी. अरे आम्हाला थंडी नाही का?
दंडी नाही झाली आहे.
आता काय होईल राहील बाबू दंडी का हो?
पण नाही म्हणता एवढा नखरा होय कशासाठी?
हा
कशासाठी म्हणजे अगं सगळा हिवाळीचा जमाना बापू, हिवाळीचा साजरी आहे का ना तिचा प्रसन्न नाही आवडत.
म्हणजे म्हणूनही एवढे नखरे.
हा मग?
असं असं काही असो, पण झालं ना काका, पत्रिकेची घरचे माणसं होता मी.
हा,
मला दिली पहिल्यांदा आपण दोघे लग्नाला जाऊ.
हो मग हो हो
है ना? ते ठेवून दे बाबा.
नाव बदललं.
ए, ए, सोड, सोड.
अरे नाव बदललं, सोड, नाव बदललं.
ठेवून दे त्याला.
हे माणसासाठी, हे बायासाठी.
एवढी बारीक माणसासाठी
तसंच राहते ना ते बारीक, हे आपलं हे असं तसंच राहते, साईज नुसार बनवण्यात.
मान महत्वाचा आहे नाही का?
हा,
वाच.
ठीक आहे, जाऊ आपण दोघं.
आपण या पत्रिकेचं.
ते काय चाललं तुमचं? पत्रिका देताना वापस येता.
तुम्ही कोणती तारखेला माहीत झालं,
हा
स्थळ कुठे आहे माहीत झालं, लग्नाला तिथे येऊन जा तुम्ही, काम संपलं.
हा
हेच पत्रिका आता आम्ही दुसऱ्याला देतो, त्याचं वाचून झालं म्हणून तिसऱ्याला देतो.
हा. आता हा किती कंजूसपणा करता काका तुम्ही.
अरे दोन पैसे वाचवायला शिका.
हा मग
या पत्रिकेचं कामच कोणतं आहे? पण यामध्ये स्पर्धा किती आहे? त्यानं अशा छापल्या म्हणून मी चांगल्या छापली, त्यांना लंब्या छापल्या म्हणून त्याच्यापेक्षा लंबी छापली.
हा बरोबर आहे.
मग इतका पैसा आपण इथं उधळतो, इतकाच पैसा आपण एखाद्या अनाथाला दिलो तो नाही परवडत का?
महान विचार काका, महान विचार. ते कुठून निभाईन करून विचार आहे का? हा हा. आपण एक काम काय आम्ही ठरवलं, आम्ही लग्न करणार आहोत, पण पत्रिका इकडे नाही छापायची.
हा काय? अरे मग आम्हाला कसं माहिती?
मोबाईल, व्हॉट्सअप.
माझा मोबाईल तर फार बिघडून आहे.
काकू काऊन मोबाईल बिघडला इकडे?
बिघडला नाही, चांगला राग आला होता एक दिवस, गोट्यावर साधला शेंडला फार करून त्याला अवघेच नाही आता.
हा. अरे बापा रे, अरे बापा रे.
पण बाबा मोबाईल जरी असा तसा झाला असला तरी व्हायब्रेशन अजून सुरू आहे.
हा हा
आवाज येतो कधी कधी लावते त्याची.
ह्याच आवाजावर येत होती.
अरे
बापू, हे आमचं कोडवर काय?
हा. अरे काका, आमच्या का पोराबाळासमोर कशा कशा गोष्टी करता तुम्ही?
अरे कशाला गोष्टी म्हणजे कशा आहेत?
हा, हे असं शोभते का तुम्हाला आमच्या समोर?
अरे सोबत आहे, तुम्ही शिका, शिकायचं आपले पोट भराल.
अजिबात नाही बाबू, अजिबात नाही शिकायचं, उठून पळायला नाही नाही.
हा हा
मी असं चुकून धक्का मारला ना, इथून डायरेक्ट शिंगली.
हा.
हा मग
बापू, आम्ही तर अक्षताही टाकणार नाही.
हा कोणता नवीन प्रकार? मग वधूवरांना आशीर्वाद कसा द्यायचा?
हा आशीर्वाद. अरे आपण त्या अक्षताच्या नावावर किती नासाडी करतो तांदळाची, याचा कधी आपण विचार केला आहे का?
हे गोष्ट बरोबर आहे
आणि त्याच्यावरून चालतो आपण, अन्न एकीकडे म्हणतो.
काका, बरोबर आहे ना.
हा
एका लग्नात कमीत कमी 4-5 किलो तांदूळ, तर 10 लग्नात 50 किलो आणि 20 लग्नात 1 क्विंटल. अरे बापरे, संपूर्ण देशात किती लग्न होत असतील, म्हणजे किती अन्नाची नासाडी.
हा मग मग एवढं त्यांना आपण जे कुपोषित पोर आहेत बिचारे, त्यांना दिलं तर नाही होत का?
काका हे बरोबर आहे, हे सुद्धा बरोबर आहे काका. नवीन विचार आहे अत्यंत महत्वाचे. पण मग वधूवरांना आशीर्वाद कसा द्यायचा?
फुलं निसर्ग म्हणजे निसर्गाची देण आहे ते.
एक नंबर काम, बरोबर आहे.
मग फुलं किती लागतात? कोणतेही असो फुलं, हा त्याचा उपयोग करायला पाहिजे.
हा हा बरोबर काका, बरोबर.
हा ठीक आहे, निघतो आता आम्ही.
नवीन गोष्ट चांगली. मस्त मस्त. या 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 बापू, हो, येतो आम्ही लग्नाला.
चल वा. हा हा, ये.
हो हो, लग्नाला या.
अरे काका काकू थांबा.
आता कशा थांबा?
अरे मी महत्वाची गोष्ट सांगायची विसरली.
म्हणजे?
तो आपला संकेत बाळ.
काय झालं संकेतला?
अरे संकेतला कोणतरी दुधामधनं विष पाजला, तो दवाखान्यात ऍडमिट होता.
अरे मग मला रस्त्यात नाही सांगायचं का?
अरे मी त्या पत्रिकेच्या भानगडीत विसरले ना आता.
आता काय जाऊ आपण. काकू, हे जनावर असं नाही दुरुस्त होत. हे हातान ढकलल्या नाही जमत. पाय खाऊन होतो जातो. अब्बू, तुम्ही एक काम करा.
काय नाही माझ्या बापू.
काकू, कपडे लाल मारून लवकर जा.
भाषा म्हणते.
त्याच्याशिवाय झालं बाबा.
मस्त हसत आहे.
आपण एक काम करू, चल सदाशिवच्या घरी जाऊ. मग खाला झाला सगळं.